नमस्कार, मी Doctor Sanjay, third person review चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अ, मला आज सकाळी सकाळी यासाठी व्हिडिओ बनवायचा आहे की आपण अ, श्री गणरायांचं खूप अ, वाजत गाजत अ, फटाक्याच्या तालासुरामध्ये डान्स करत एवढ्या पावसामध्ये सुद्धा विसर्जन केलात. अ, म्हणजे खूप छान वाटलं. आपली भक्ती अपरंपार आहे आहेच, त्यामध्ये काही शंकाच नाही आहे. परंतु अ, गिरगाव चौपाटीच्या आसपास किंवा ज्या ज्यांनी ज्यांनी गिरगाव चौपाटीच्या समुद्रामध्ये ज्या ज्या गणेश मंडळानं विसर्जन केलेले आहे, काल ज्यांनी ज्यांनी विसर्जन केलेले आहे त्या तमाम गणेश मंडळांना माझं नम्र आवाहन आहे किंवा त्या त्या एरियातल्या ज्या ज्या भक्तांना आहे, त्या एरियातले जे जे नागरिक आहेत त्या सर्वांना माझं नम्र आव आव्हान आहे की आज कृपया जाऊन गिरगाव चौपाटीच्या त्या एरियामध्ये जाऊन तुमच्या गणेश मूर्तीची कशी विटंबना झालेली आहे, कशा पद्धतीनं तिथे, आणि मोठी मोठी मू- मूर्ती आहे, छोटी मोठी नाही आहे, जवळपास ती की वीस पंचवीस फुटाची मूर्ती असेल. त्या मू मूर्तीचं कशा प्रकारे तिथे अं, दोन मूर्ती आहेत तिथे पडलेल्या आहेत. तरी तुमच्या अगोदर ते त्या गणेश मंडळाच्या लोकांनी तिथे जाऊन पाहावं, मूर्ती कोणाची आहे ती तुम्ही त्याची ख- खातरजमा करा. त्यांना जर वेळ नसेल तर ज्या ज्या एरियातले आहेत भक्तगण आहेत, ते लोकसंख्या आहेत, तुम्ही तिथे जा, स्वतः जाऊन पहा, तुमची मूर्ती आहे का ते शोधा. आणि जाऊन तुम्हाला खात्री पटली की आमच्याच एरियातली मूर्ती असेल किंवा ज्यांना वाटेल आमच्या एरियातली नसेल, गणेश बाप्पा सगळ्यांचेच आहेत, ज्यांना वेळ असेल त्यांनी तिथे जावं, क्रेनच्या सहाय्याने असो कोणत्याही सहाय्याने पुनश्च एकदा त्याचं जाऊन विसर्जन करावं. तुम्हाला शक्य नसेल तर पुढच्या वेळेस तुमची गणेश मंडळाची स्थापनाच करू नका आणि विसर्जन करायच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला होत नसेल तर मोठ्या मूर्त्या होत नसेल तर शाडूच्या मूर्त्या वापरा, छोट्या मूर्त्या वापरा आणि तुम्ही जाऊन त्याचं विसर्जन करा आणि चांगल्या प्रकारे विसर्जन करा, त्याची विटंबना होणार नाही. ज्या पद्धतीनं मी काल फोटो तुम्हाला टाकू शकलो असतो, कारण मी तुटलेल्या फुटलेल्या मूर्तीची फोटो काढू नये असं आहे म्हणून मी ते फोटो काढले नाही किंवा त्याचे जास्त असं पब्लिसिटी म्हणजे काय अपमानित होऊ नये म्हणून त्याची मूर्तीसुद्धा तुमच्या टाकलेली नाही. ज्यांना कोणाला पाहिजे सकाळी सकाळी जाऊन पहा आणि ती तुम्हाला दिसतील त्या वाळूच्या कणामध्ये कशा पद्धतीने त्यांच्या पद्धतीने ते पडलेले आहेत. कृपया जाऊन आपण त्यांचं पुनश्च एकदा विसर्जन करा, नम्र आव्हान आहे. तुमच्या एरियातल्या लोकांना सुद्धा आहे, तिथे जाऊन पहा, मग तुम्हाला खरंच कळेल की बाबा आम्ही ज्या वाजत गाजत ज्या प्रकारे आम्ही आनंदोत्सवानं साजरं करून तिथे जाऊन टाकलेले आहे त्याची कशी दुर्दशा झालेली आहे, कशी दुरावस्था झालेली आहे, एकदा तुम्ही त्याचं पहा. आणि दुसऱ्या वेळेस त्यांच्या गणेश मंडळाला तुम्ही ठणकावून सांगा, तुमच्याने शक्य नाही, तुमच्याने होत होणार नाही, तुम्ही मग आता घरी जाऊन बसा. तुम्ही म्हणाल की बाबा समुद्राच्या बाहेर आले आम्ही तर काय करणार, अरे तुम्हाला होत नसेल तर खोल बुडामध्ये जाऊन ते समुद्रामध्ये जाऊन त्यांचं विसर्जन करा. ते जर तुम्हाला शक्य नसेल तर छोट्या मूर्त्या करा, शाडूच्या मूर्त्या करा. उगा अन्न अननेसेसरी कशाला लोकांच्या म्हणजे त्या गणपती बाप्पांना सुद्धा त्या त्या समुद्राच्या कडेवर तुम्ही टाकून देऊन आलात. तुम्ही थांबायला पाहिजे होतं, थोडा थांबायला पाहिजे होतं. नाही तर आज तुम्हाला ज्यांना ज्यांना माझा व्हिडिओ कळाला आहे, भेटला आहे, त्यांनी कृपया जाऊन तिथे जाऊन पहा आणि दुर्दशा पहा, पुन्हा त्याचं विसर्जन करा. काल आता दुसरं जे आहे लालबागच्या राजाचं मी दोन मिनिटात सांगून देतो मी. काल आम्ही सकाळी सकाळी उठलो, साडेनऊ वाजता आम्ही टी व्ही सुरू केली आणि आम्हाला वाटलं की बाबा आता विसर्जन होणार आहे. आम्ही किती खूप छान प्रकारे आम्ही अगदी मन लावून आम्ही पाहत होतो. आमच्या मुलांना ऑनलाईन ठेवलं, आम्ही पण ऑनलाईन ठेवलं, आमच्या सगळ्यांना ऑनलाईन ठेवून पाहत होतो. आता विसर्जन होत आहे, बाबा किती छान विसर्जन होत आहे. विसर्जन झाल्यानंतर आम्हाला खूप छान वाटलं. दहा वाजताच म्हणजे विसर्जन झालेलं आहे, आम्हाला अति आनंद झाला. दुपारच्या नंतर पाहिलं की नंतर न्यूज यायला सुरू झाले की आणखी बापा विसर्जन झालेलेच नाही. अरे बाबा मला ठीक आहे, मग थोड्या नंतर होईल. आम्ही फिरून आलो दुसऱ्या काय कामाच्या मिटिंगनुसार. संध्याकाळी पुनश्च एकदा आम्हाला एकदा पाहा म्हटलं की बाबा विसर्जन झालं की आणखी कळालं की इन प्रोसेसमध्येच आहे. मग संध्याकाळी आम्ही जवळपास सात वाजता पाहून तरी म्हणलं, कारण ह्यावेळेस लालबागच्या राजापासून आम्ही अगदी दहा पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच असतो, पण ह्यावेळेस आम्हाला तेवढ्या गर्दीमुळं गर्दीच्या याच्यामुळं आम्ही जाऊ शकलो नाही. आमची इच्छा असूनसुद्धा म्हणजे तिथल्या दर्शनाला आम्ही जाऊ शकलो नाही अनेक कारणामुळं. त्यामुळं आम्हाला यावेळेस आमचं लालबागच्या मूर्तीचं दर्शनच झालं नाही. विसर्जनाच्या वेळेससुद्धा आम्ही जाऊ शकलो नाही. म्हणलं चला शेवटच्या क्षणी जर पाहून तरी येऊया म्हणून आम्ही गिरगाव चौपाटीला आम्ही गेलो. मी आणि माझी पत्नी गिरगाव चौपाटीला गेलो. सात साडेसातच्या दरम्यान तिथे गेलो. लोक वापस येत होते. आम्हाला वाटलं आता विसर्जन झालं असेल. वापस आल्यानंतर आम्हाला कळलं विसर्जन झालं, आता संपलं, आता काही आमची काही भेट होणार नाही म्हटलं. मग हळूहळू पुढं जेव्हा गेलो, एकाने म्हटलं नाही बापा तिथं अजून थांबलेले आहेत. म्हणजे आम्हाला वाटलं यार आमच्यासाठीच थांबलेले आहेत, आम्ही गेलो नाही, मग आमच्या दर्शन आम्ही लोक इतके आठ पंधरा पंधरा घंटे लोक लावून लाईन लावून दर्शन घ्यायची इच्छा व्यक्त करत आम्हाला, आणि आमच्यासाठीच आम बापा थांबलेले आहेत असं आम्हाला मनाला वाटलं. चला आपल्यासाठी थांबले. आम्ही तिथे गेलो. आम्ही तिथं पाहून पाहिलं तर बापा तिथेच थांबूनच आहेत बिचारे. आणि ज्यांच्या अथंग परिश्रमाने त्यांच्या ज्या संपत्तीचा ज्यांना गर्व केलेला आहे, ज्यांना ज्यांना आहे असे ते तुमचे जे अंबानी कुटुंबीय असले किंवा जे जे कोणी आहे ते इथं इतक्या मोठ्या प्रमाणात जो थाटामाटामध्ये जो त्यांना साजरा केलेला आहे, त्यांचं एकही कुटुंब तिथे नव्हतं किंवा त्यांच्या परिवारातले लोक तिथं नव्हते. बापा एकटेच तिथे विराजमान होते. काही मंडळात लालबागच्या राजाचे मंडळाचे लोक काही लोक झोपा काढत होते. आता बिचारे रात्र दोन दिवसात थकले होते, काही झोपा होत होते, काही थांबलेले होते. आजूबाजूचा जो परिसर होता ते बिचारे बापाच्या आसपास थांबलेले होते. जे असेच असतील आमच्यासारखे ज्यांचं दर्शन झालेलं नाही, आलेले ते तिथंच थांबलेले होते. आम्ही त्या लोकांना विनंतीसुद्धा केली, त्या बाबा तुला गुलाल तरी दे, तिथं गुलाल आहे का, पायाचं दर्शनाचं गुलाल तरी दे. पण आम्हाला दुर्दैव असं की त्यांचं दुर्दैव, आमचं नाही. त्यांनी म्हटले की पहिल्या वेळा जेव्हा डुबकी मारायला जेव्हा गेले तिथे गुलाल फुलं सगळेचा सगळे वाहून गेले. म्हणजे इतक्या अरबोपती खरबोपती गणपतीच्या रायाला तिथे आम्हाला गुलालसुद्धा त्यांना द्यायला सुद्धा तिथे नव्हती. इतकी दुर्दशा तिथे त्यांची झालेली होती. आता याच्यापेक्षा आम्ही जास्त काही बोलू नये. आणि तिथे ताटकळत थांबले होते. आता नंतर कळालं की रात्री नऊ वाजता आरती होणार आहे आणि अकरा वाजता नंतर त्यांचं विसर्जन होणार आहे. तो पण काय ते खूप अंधार होत असल्यामुळे आणि आम्हाला पोहतासुद्धा येत नसल्यामुळे बाहेर आम्ही समुद्राच्या बाहेर आलो. त्यामुळं अशा प्रकारे बाप्पासुद्धा रुसलेले होते की या गणेश मंडळावर रुसले होते का त्यांच्या त्या प्रचंड अशा थाटामाटावर रुसले होते, ज्यांनी अरेंजमेंट केली त्यांच्यावर रुसले होते की ज्यांनी बाहेरच्या गावून आलेल्या लोकांना सुद्धा तुम्ही जेवणसुद्धा बंद केलं होतं, त्यांच्यावर रुसले होते की तुमच्या ह्या ज्या थाटामाटामध्ये आणि आमच्या जी दुर्दशा केली होती त्याच्यावर रुसली होती रुसली होती हे मात्र नक्कीच आहे. त्यामुळं पुनश्च एकदा तुमच्या गणेश मंडळाला नम्र आव्हान आहे की तुम्ही जाऊन तिथे पहा आणि पुनश्च एकदा विसर्जन करा. मी कालसुद्धा व्हिडिओ टाकला होता, पंजाबच्या लोकांसाठी मी जी मागणी केली होती, एकाही एक मागणी केली नाही, तरीसुद्धा आम्ही कोणी जरी नाही गेलं तरी आम्ही एकटे जाऊन तिथे आठ दिवसाची आम्ही स्वतः जाऊन तिथे सेवा देणार आहोत आणि मेडिकलची ट्रीटमेंट स्वतः जाऊन देणार आहोत. तुम्ही या किंवा न या, धन्यवाद. Thank you very much. ज्यांना वाटलं त्यांनी परत एकदा आमच्या ज्या त्या गुगल पेवर आपलं योगदान देण्याची कृपा करावी. ज्यांना सोबत आहेत त्यांना येऊ शकता, नाही आलं तर आम्ही एकटे जाऊन आठ दिवस सेवा देऊन पंजाबच्या तिथे लोकांना सेवा देणार आहोत. आणि आमच्या त्या मुखेड मुखेडच्या आसपास ख खसनाळमध्ये तिथेसुद्धा लोकांची दुर्दशा झाली आहे, तिथेसुद्धा आम्ही सेवा देणार आहोत. ज्यांना यायचे त्यांनी या, ज्यांना नाही यायचे त्यांनी येऊ नका. धन्यवाद. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.